आपलं जीवन घाटरस्त्यासारखं असतं. कधी चढ, कधी उतार, कधी काळोख. पण yeshu आपल्यासोबत असेल तर तो दरीत हात धरतो, अंधारात दिवा बनतो आणि उंची गाठायला नवी ताकद देतो. येशूची साथ असेल तर कोणताही घाट कठीण नाही. डोंगरावरचा घाट रस्ता जसा वळणावळणाचा, तसंच आपलं जीवनही संघर्षाने भरलेलं. कधी वाट चढते.
दरी खोल, चढ कठीण, पण एक गोष्ट कधी विसरू नका, yeshu तुमच्यासोबत आहे. तो दरीत आधार देतो, अंधारात प्रकाश बनतो आणि विजयाकडे नेतो. येशूवर विश्वास ठेवा.